नमस्कार, खबर जनता तकमध्ये तुमचे स्वागत. अफवा नाही, सत्य बातमी आहे. बघूया आजची विशेष बातमी.
आज विविध उपक्रमांचं आपण या ठिकाणी उद्घाटन केलेलं आहे, ज्याच्यामध्ये AC booths आहेत, ज्याच्यामध्ये आपल्या गाड्या आहेत, आपल्या मोटरसायकल्स आहेत. मला विश्वास आहे की या सगळ्यामुळे पोलिसिंग करण्यामध्ये, आपली एफिशियन्सी वाढवण्यामध्ये आपल्याला अतिशय त्याचा फायदा होईल. आणि आता 3 नवीन कायदे आल्यानंतर पोलिसांची जबाबदारी वाढली आहे. वेगाने, गतिशीलतेने लोकांना त्या ठिकाणी न्याय मिळणं ही आता या तीनही कायद्यांची व्यवस्था आपण उभी केली आहे. त्यामधलं प्रशिक्षण देखील आपल्याला प्राप्त झालेलं आहे. त्यामुळे मला विश्वास आहे की आपण अतिशय चांगल्या प्रकारे आपलं अमरावती शहर असेल, अमरावती जिल्हा असेल, या ठिकाणी लोकांना न्याय मिळण्याकरता आणि लोकांना सुरक्षिततेनं जगता यावं याकरता आपण सर्व लोक काम कराल. आज ज्यांना घरांच्या चाव्या मिळालेल्या आहेत किंवा मिळणार आहेत त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. विशेषतः आमच्या ज्या पोलीस भगिनी असतील किंवा आमच्या पोलीस बंधूंच्या ज्या आमच्या वहिनी असतील त्यांचं विशेष अभिनंदन करतो, कारण घराचं महत्त्व जास्त त्यांना समजतं, त्यामुळे त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
ही होती आजची विशेष बातमी. बघत रहा khabar janta tak. Like, subscribe करा. धन्यवाद.